मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता कुठं जायचंय? मुंबईला जायचंय. आता कुठं जायचंय? मुंबईला जायचंय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
येऊ द्या, येऊ द्या.
आता कुठं जायचंय? आता कुठं
पाच मिनिटं, पाच मिनिटं बोलू द्या त्यांना. पाच मिनिटं बोला द्या.
आम्ही तीन बैठका तुमच्या बरोबर होतो.
आमदार साहेबांचा
तीनदा बैठक झाली साहेब. तीनदा आपण कलेक्टर साहेबांनी सांगून त्या त्या जातपातीच्या अधिकाऱ्याला सांगितलं. त्याला काल देखील बकराज बंधूला जातीचा दाखला मिळतो, माझ्या भावाला मिळतो.
तुम्ही उदाहरण असं सांगितलं की बाबा विलास अ, सर प्रताप सरनाईकला भेटतो आणि मला काय भेटत नाही, तुम्ही त्यांना उदाहरण म्हणून सांगितलं होतं.
उदाहरण आहे.
कलेक्टर आले आहेत ना?
आले. तेवढ्याच पुरतं एक दिवस करते काम.
आणि तुम्ही बघा साहेब.
एक मिनिट, गेल्या वेळेस एक मिनिट, गेल्या वेळेस यांनी सांगितलं होतं.
शांतीने बोला, शांतीने बोला.
नाव काय, नाव
हे थांबा रे जरा, ऐका ना.
ऐका ना, ऐका ना वकील साहेब, ऐका ना, ऐका ना.
त्यांनी सांगितलं होतं की ऍडमिशनला वगैरे आपण त्यावेळेस इन्स्ट्रक्शन दिले होते, तुम्ही पण फोन केला होता, मी पण फोन केला होता. त्यांचं म्हणणं अजूनपर्यंत त्यांना ते होत नाही.
आता कालचा विषय.
काय झालं, एका अधिकाऱ्याकडे तीन चार आहेत, चार चार आहेत आणि तो अधिकारी सोलापूरलाही त्याच पद्धतीनं काम केलेलं आहे. पेंडन्सी ठेवतो.
स्वतः तीन वेळा बोलतो.
तुम्ही तीनदा बोला साहेब.
दुसरा माणूस कायम सोडून द्यावा लागेल.
असं मला वाटत
कालचा विषय आहे.
म्हणजे मनोज दादा म्हणतात तेच बरोबर आहे का काय, किंवा इकडं गोड शिरसाट साहेब
आम्हाला असं वाटायलंय शिरसाटांनी जे सांगितलेलं मंत्री साहेबांनी, याच्यामुळे हे अधिकारी काम करत नाही.
हा, तर तसं असेल तर ते पण सांगा आम्हाला.
आमचा गैरसमज व्हायला लागला.
आणि साहेब, जर गरजवंत मराठा जर अस्तित्व संपवत असेल तर तसं देखील तुम्ही सांगा.
नाही, काय झालं तर काय
कशाला ते धाराशिव?
तेरा विद्यार्थ्याचं ऍडमिशन कॅन्सल झालं सर.
अहो, मंत्र्यांच्या याचा काही संबंध नाही.
मग कसं काय अधिकारी करत नाही साहेब?
का?
आपलं ऐकलं पाहिजे ना साहेब.
त्याच्यामध्ये आता जिल्हाधिकारी आहे, त्यांच्याकडे जे आहे ते इंडिपेंडंट ऑफिसर, तर एक अ, सदस्य त्यांनी
हो का, उदाहरण घ्या साहेब. साहेब, उदाहरण घ्या. ये इकडे पुढे.
तीन
या इकडे. चला इकडे.
तीन व्हॅलिड आहेत.
नसेल तर आज तर तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही मराठा म्हणून समाजात जन्माला आलो, ही आमची चूक आहे का ते तरी सांगा तुम्ही आज.
अरे बाबा, डायलॉग मी पण मराठा.
नाही नाही, डायलॉग नाही, डायलॉग नाही.
नाही, नाही,
मी उतरलो, काम करतोय, जरा थांब ना, शांत राहा.
तुम्ही साहेब डायलॉग बोलताय.
अरे शांत राहा. अरे डायलॉगच बोलतो, शांत राहा.
साहेब, काय झालंय शिक्षण
आम्ही काही कामं करत नाही. आम्हाला तुम्हाला जेवढा अभिमान आहे, तेवढा आम्हाला अभिमान आहे.
आपला अभिमान आहे.
आपलं काम करणं गेलंय अधिकारी.
करतो मी, शांत करतो.
मुलं नाही नाही
अधिकारी काम करणं गेलाय. आमची तळमळ एवढीच आहे साहेब.
ऐसा बघा कलेक्टर साहेब, हे मी
म्हणजे नाही नाही साहेब, एक मिनिट आहे का? नाही नाही
बोलायला लागलो तुम्ही.
ऐका ना, थांबा रे, बोलू द्या ना जरा,
नाही नाही नाही
ओके.
जरा बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या जरा, मला बोलू द्या, ऐका जरा बोलू द्या बघा.
व्हॅलिडिटी विषय बाजूला राहू द्या. नाही नाही, पण तुम्ही ते डायलॉग बाजी असलं काय बोलू नका. नाही नाही, डायलॉग बाजी असलं काय बोलू नका. नाही नाही, तसं नका डायलॉग. ही तळमळ आहे आमची, ही आमची तळमळ आहे, आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान आहे.
एकदा दोनदा नव्हे तीनदा. अहो तळमळ माझी पण तेवढीच आहे जेवढी तुमची आहे ना,
नाही नाही, हे डायलॉग बाजी नाही ना, नाही डायलॉग बाजी
साहेब, आम्ही
माझी एवढी
ऐका, मला डायलॉग बाजी ऐका,
आम्ही आज आज
माझी नाही का,
नाही नाही, हे डायलॉग बाजी
उदाहरणासहित आणले साहेब.
माझी नाही ना.
आहे का? नाही नाही साहेब, तुम्ही ऐका की
तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रत्येक कामाला तुम्ही आलात, मी मी तुम्हाला
हो
तुम्ही भेट म्हणून
प्रत्येक
ना, तुमचं आहे ना
दिली, पण मला
हा
ऐका
सांगा, तुम्ही
करत नाही हे मला सांगा,
थांबा एक मिनिट.
तुम्ही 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 त्या अधिकाऱ्याला फोन केला तर अधिकारी ऐकत नाही, तुमचं काय
करत नाही ऐका जरा, कसं करत नाही मी बघतो ना आता, कसं करत नाही मी बघतो ना, मी बघतो ना कसं करत नाही मी बघतो ना आता.
काय किती वेळ झाले साहेब याला? तुम्ही त्याला फोन करून त्याला समजावून सांगितलं होतं.
हे आता तीन तीन वेळा त्यांना जर फोन करून सांगितलं असेल तर ते बरोबर नाही, तर मग आम्हाला आमच्या पद्धतीनं काम करायला लागेल.
आता ऐका साहेब, हे बघा उदाहरण समोर तुमच्या.
मी सांगतो तुम्हाला, नाही रिपोर्टिंग नाही, असं तीन तीन वेळा जर पालकमंत्र्यांनी सांगून जर ते चुकीचं पोरांचे जर आयुष्य बर्बाद होत असतील तर ते चालणार नाही, मी सांगतो तुम्हाला.
रिपोर्टिंग रिपोर्टिंग करूया सर. साहेब, ते बहिणीची व्हॅलिडिटी आणि भावाला व्हॅलिडिटी
आता हा हे हा त्यांनी एक उदाहरण दिलंय, हे
हे उदाहरण आहे समोर. या इकडे समोर. समोर बाहेर, समोर समोर. आता साहेब ऐका फक्त.
थांबा हा म्हणा.
सर्टिफिकेट सुसंस्कृत घरातून आलेले
बोलून घ्या. आणि माझं काय म्हणणं आहे बघा, आपण रिपोर्ट देऊन चालणार नाही, आपण कलेक्टर म्हणून आपली जबाबदारी आपण हे घेतलं पाहिजे इकडे.
मध्ये मध्ये येऊन आमचा
नाही तर अहो चांगला आहे तर आता एवढी तीन तीन वेळा फोन करून तो जर ऐकत नसेल कसं चालेल मला सांगा.
कलेक्टर साहेबांना एक माझं सांगणं आहे की दोन हजार सतराचा जी आर बघा. एका खेडमधल्या एका खेडमधल्या
नाही ऐका जरा शिरसाट साहेब, हा मी आता धाराशिवला आलोय. आता काय झालंय, मराठा समाजाचे आंदोलनकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आता परिस्थिती अशी आहे की तो अहिरराव नावाचा तुमचा अधिकारी आहे,
आयराव नाही, कवले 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 सर, कवले सचिन कवले.
सचिन कवले.
कवले होता तो रजेवर गेलाय ना, कवले आहे, अच्छा कवले म्हणून आहे.
नाही नाही नाही
सोलापूरला आलेलो.
आणि हा नाही आता काय झालं, मी त्याला म्हणजे कवलेशी माझं बोलणं नाही झालं, अहिरावशी बोलणं झालंय. तुम्ही त्याला आता अहिरावला फोन करा ताबडतोब. मी त्याला सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये सातशे प्रकरणं मराठा समाजाची पेंडिंग आहे. आता असं आहे की प्रताप सरनाईकला जर जातीचा दाखला मिळाला तर प्रताप सरनाईकच्या भावाला मिळाला पाहिजे की नाही? ह्या लोकांचं हेच म्हणणं आहे. मी स्पीकर फोनवर घेतो, कारण काय झालंय तुम्हाला ह्या लोकांना कोणीतरी गैरसमज असं करून टाक सांगितलेलं आहे की शिरसाट साहेबांनी कदाचित त्यांना सांगितलं, बोला आम्हाला उलट आम्ही अरे थांबा रे बाबा, ऐका ना
नाही नाही, कोणीतरी काय दादाने आरोप केलाय,
सर अधिकारी म्हणतात स्वतः.
जरा, ऐका जरा, अधिकारी काहीतरी असं सांगताय.
अधिकाऱ्यांनी सांगितले.
त्यामुळे माझं तुम्हाला असं म्हणणं आहे, हे अहिररावांनी केले दोघांनाही तुम्ही फोन करा आणि त्यांना सांगा की तुम्ही आमच्या सरकारला आणि मंत्र्यांना का बदनाम करताय? तुम्हाला कामं करायची नाही तर तुम्ही कामं, हा मी अहिरावचा नंबर आणि केवलेचा नंबर दोघांचाही नंबर तुम्हाला पाठवतो, तुम्ही त्यांच्याशी बोल.
हां हां ठीक आहे. आणि काय करा, त्या केवलेला पण फोन करा. आणि आता बघा तीस तारीख शेवटची डेट आहे. आता तीस तारखेपर्यंत हे सर्टिफिकेट मिळणं गरजेचं आहे. कायद्याच्या का बाहेर जाऊन आपल्याला काही करायचं नाही आहे. जे कायद्याच्या कक्ष, कलेक्टर माझ्यासोबतच आहेत, कायद्याच्या कक्षेमध्ये जे लोक बसतात आणि सातशे फॉर्म असे पेंडिंग आहेत, तर यांची हेच म्हणणं आहे की आता तीस तारीख शेवटची डेट आहे, तीस तारखेच्या निर्णय व्हायला पाहिजे. तर तुम्ही त्यांना सांगून पुढल्या आठवड्यात सगळे विषय संपवायला. हां, ते आता तुम्ही अहिरावला फोन करा. हो, लगेच पाठवतो, लगेच पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअप करतो.
साहेब, फक्त अडचण ही आहे की कुणबीचं प्रमाणपत्र आलं ती सुनावणीला घेते, बाकीचे देऊन टाकते साहेब.
सुनावणीला घेतलं.
पण साहेब, एक गाव एकशे दहा किलोमीटरला एक गाव आहे साहेब. एकशे दहा किलोमीटरवर कधी यायचं बांधवती सुनावणीला? एक एक महिना झाला.
एक फाईल आहे, समजा ती क्लिअर असल्यावर त्याला सुनावणी घ्यायची आवश्यकता नाही.
आणि कलेक्टर साहेब, कलेक्टर साहेबांना पण माझं सांगणं आहे, दोन हजार सतराचा जी आर आहे, सरकारने काढलेला दोन हजार सतराचा जी आर आहे की आपल्या भावाला दिली तर त्याला त्या बेसिसवर चुलत भावाला सुद्धा व्हॅलिडिटी करून द्या.
सांगितलं मी.
तर तुम्ही अजून वंशावळ मागता, बापाच्या शाळेचा दाखला मागता. बाप मेला आणि बापाने शाळेत केलं तर कुठे दाखला द्यायचा त्याचा? सात बाऱ्यावर एकूण बी येत आहे, कुठे दाखला द्यायचा त्या बापाचा?
पहिले दोन दोन तीन तीन लग्न होत होती, वयात थोडा डिफरन्स येणारच आहे.
चार चार लग्न, पाच पाच
ते मान्य करत नाही साहेब.
कलेक्टर साहेब बघा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ही जबाबदारी जरी त्यांची असेल तरी जिल्हाधिकारी म्हणून तुमची आहे. जिल्ह्यामध्ये समन्वय सामायिक राखायचा आणि शासनाचे जे निर्णय आहेत ते निर्णय लोकांपर्यंत पोहोचवणं ही जबाबदारी कलेक्टर म्हणून तुमची आहे. जरी डिपार्टमेंट त्यांचं असेल तरी जिल्हाधिकारी म्हणून तुमची आहे. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. एवढे लांबून लांबून लोक कसे येतील मला सांगा.
या, आम्ही अहिराव साहेबांना बोलून घेऊ.
एकट्याला नाही, तिघा चौघांनी बोलवा.
सगळ्यांना बोलू.
हा, ते तिघा चौघांनी काय करायचं?
आहे, आपण म्हणजे त्यांना तिघांना बोलूया.
तुम्ही सोमवारी दुसरं कुठलंही काम ठेवू नका.
Yes, sir,
सोमवारी फक्त या लोकांचं जे म्हणणं आहे त्याला बोलवून घ्या. आता संजय शिरसाट त्याला फोन करतायत, जर त्यांनी काम नाही केलं झालं त्याला ताबडतोब बाहेर काढून
साहेब, फक्त एक छोटासा मुद्दा. अध्यक्ष अहिरराव साहेबांना मी बोललो की असं असं करा, तर अध्यक्ष महोदय म्हणतात की जो समोरचा अधिकारी आहे तो माझ्या लेवलचा आहे, मी त्याला बोलू शकत नाही, तो ऍबसेंट असतो, सुनावण्या परत थांबते, आलेला माणूस परत जातो मागं. मग हे कुठवर चालणार आहे साहेब?
मला गंभीर निर्णय घ्यावे लागतील आणि असं
त्यांच्याकडे चार पाच चार्ज आहेत सर.
शेवटी भावना तुम्ही समजून घ्या.
काल समिती होती सर, तर काल तो हजर नव्हता, त्यामुळे समिती झाली काल.
समिती रद्द झाली साहेब.
आता आलेला मुलगा सहा महिने झालं फेऱ्या मारतोय.
नाही, पण साहेब, मला काय
किती म्हणजे एकाच मिळते, एकाच नाही म्हणजे किती म्हणजे
वर्ष वर्ष पेंडिंग आहेत सर, वर्ष वर्ष.
आता बघा, तुम्ही उद्या एक दिवस आहे समजा, सोमवारी आता सगळी बैठका घ्या, बैठका घेऊन.
काय होतं साहेब, तुम्हाला सांगू का?